अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नारायण राणे यांच्याकडे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवण्याची हिंमत नाही, म्हणूनच ते कच खात आहेत असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला आहे. पाहूयात.
काही दिवसापूर्वीच मी लोकसभा लढवणार नाही अशा पद्धतीचं विचार नारायण राणेंनी व्यक्त केल्याचं माझ्या कानावर आलं. एक मात्र नक्कीच आहे की नारायण राणेंना ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये लढण्याची हिंमत जी पाहिजे ती हिंमतच नाही आहे. त्यांना माहिती आहे एक हजार एक टक्के पराभव होणार आहे. आणि दुर्दैव असं आहे मोदी साहेबांचं की ज्यांना यांनी केंद्रीय मंत्री केलं ते केंद्रीय मंत्री असूनसुद्धा नारायण राणे लोकसभेचे निवडणूक लढवायला कच खात आहेत. यातच मोदी साहेबांचं ते अपयश आहे, नारायण राणेंचं तर आहेच, पण मोदी साहेबांचं अपयश आहे. उलट केंद्रीय मंत्र्याने बेधडकपणे उतरायला पाहिजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि आपटायला पाहिजे. जिंकून येण्याचा तर विषयच नाही, परंतु पराभव समोर दिसतोय म्हणून पळ काढायचं अशा पद्धतीने हे पळपुटे नेते आहेत. उमेदवारी अर्ज भरून दे, नंतर मी त्याच्यावर अधिक बोलेन, पण रणांगणातून पळ काढणारे नारायण राणे लोकसभेमध्ये किती उडी घेतील ही शंका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.